प्रकाशजी लाड साहेब आहेत काका, त्यांचीही तळमळ आहे की माणूस मोठा कोण आणि बारका कोण. भावा, आपण कोणाला मोठा म्हणतो आणि कोणाला बारका म्हणतो? दिलेलं मत, या लोकशाहीमध्ये आपण दिलेलं मत दुसऱ्याला सांगायची गरज निर्माण झाली नाही पाहिजे, एवढं स्वावलंबी आपण असलं पाहिजे, म्हणजे तो श्रीमंत. आणि तसं व्हायचं असेल तर आयुष्यामध्ये दोनच गोष्टी आहेत, एक म्हणजे आयट्या किंवा स्पर्धा परीक्षा. त्याशिवाय आपल्याला एवढं स्वतंत्र जगता येणार नाही. आपण जर स्वतःच्या कुवतीवर उभा राहिलो तर आपल्याला सांगावं लागेल का मी कुणाला मत देतोय. लोकशाहीनं आपल्याला तो अधिकार दिला की मी दिलेलं मत कुणालाही सांगायचं नाही. मत देऊन आला म्हणलं तर कुणाला दिलं मी कुणालाही सांगणार नाही. आज अशी माणसं या जगात जगू शकतात का? आहेत का अशी लोक? नाही. कौशल्यावर जर माणूस उभा असेल, तुम्ही एखाद्या वायरमनला विचारा, एखाद्या मोटरमनला विचारा, तो कुणाला मत दिलं तो सांगणार नाही. एखाद्या अधिकाऱ्याला विचारा, तुम्ही कुणाला मत दिलं तो सांगणार आहे का? अजिबात सांगणार नाही. यांना कोणी विचारणारही नाही. म्हणजे स्वावलंबन, स्वतःच्या कुवतीवर उभा राहायचं असेल तर माणसाला स्वतःच्या ज्ञानावर आणि स्वतःच्या कलेवरच जगावं लागेल, आणि ते काम या संस्थेमध्ये होत आहे म्हणून मला इथे येत असताना मनापासून आनंद होतो.